म्हणती जी योगशिला वरद पात्री ओपू बोला, मग आमुचे सरिता विपुला आनंद जळी दाटेल.
तुम्ही जर आम्ही सांगितलं, आम्ही जर बोललो आणि आम्ही जर ते आमचं जर वचन तुम्ही मान्य केलं, तुम्ही जर आम्हाला त्या ठिकाणी तशा पद्धतीनं सहाय्य केलं तर त्या ठिकाणी आम्ही आनंदी होऊ, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दोघं जण म्हणजे गोरक्षनाथाला बोलू लागले म्हणतात.
तरी भाष देवनी आता तोष उका आमुचे चित्ता, भाष दिदल्यावरी अर्था दर्शवू तू ते महाराजा.
त्या ठिकाणी काय करू की तुम्ही काय करा की आम्हाला काय करा, एक वचन द्या. त्या ठिकाणी वचन दिल्यानंतर आम्ही काय करू की काय आहे ते सांगू. पण त्या ठिकाणी ते म्हणाले की बा तुम्ही कोण आहात काय नाही विचारल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी म्हणलं की बा आम्ही सर्व तुम्हाला सांगू, त्या ठिकाणी आम्हाला काय बोलायचे काय मागायचे ते सुद्धा सांगू, पण तुम्ही आम्हाला एक असं वचन द्या, एक शब्द द्या. अशा पद्धतीने गोरक्षनाथाला ते दोघं जण बोलू लागले म्हणतात.
ऐसी ऐकोनी तयाची वाणी तो गोरक्ष विचार करी मनी की तुका गोप्य मेदिनी कोण आहे मजपाशी.
त्या ठिकाणी गोरक्षनाथ म्हणू लागले की बा आता यांनी वचन मागाले, आपण वचन द्यावं तर त्या ठिकाणी काय होईल, पुढचं काय होईल, त्या ठिकाणी काय मागतील अशा पद्धतीने विचार करू लागले आणि माझ्याजवळ काय आहे यांना देण्यासाठी अशा पद्धतीने त्या ठिकाणी विचार त्या ठिकाणी गोरक्षनाथ करू लागले म्हणतात.
शिंगी सारंगी कुबडी फावडी मुद्रा शैली कंथा घोंगडी पात्र भोपळा संपदा एवढी आम्हा पाशी विराजे.
त्या ठिकाणी शिंगी सारंगी आहे माझ्याकडे, त्या ठिकाणी भोपळा आहे म्हणतात, त्या ठिकाणी फावडा आहे, अशा पद्धतीने जे जे साहित्य आमच्याजवळ आहे ते तेवढं साहित्य आहे, पात्र एक आहे आणि याच्या व्यतिरिक्त आमच्याजवळ काही नाही आणि मागतील काय बा अशा पद्धतीने विचार गोरक्षनाथ त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
या विरहित अनिक दुसरा अर्थ न राहिला मुचा आश्रा पर्याने कल्पिले काय अंतरा हे तो काही कळेना.
आता या ज्या वस्तू सांगितल्या, गोष्टी सांगितल्या, याच्यापैकी आमच्याकडे तर काही नाही बा आणि हे काय मागतील, यांच्या मनामध्ये काय कल्पना चालू आहे, काय विचार करत आहेत आणि यांना काय द्यायचं आहे अशा पद्धतीने गोरक्षनाथ मनामध्ये विचार करू लागले म्हणतात.
या परी अनिक विचार चित्ती की अवसर लोटला मध्यरात्री त्यातही स्त्री देशाप्रती पुरुषाला हे कैसे.
त्या ठिकाणी काय झालेलं आहे की हे मला मागायलेत काय, नेमकं माझ्याजवळ काही नाही आणि काय झालंय की हे काय आलेत मध्यरात्रीला आलेत आणि मध्यरात्रीला मागायला आलेत तर आलेत आणि पुन्हा स्त्री देशामध्ये हे दोघं जणच आलेत, म्हणजे हे त्या ठिकाणी पुरुष कोणते आहेत असे आणि कोण आहेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते विचार गोरक्षनाथ करू लागले म्हणतात.
तरी हे मानव सहसा नसती स्वर्ग सुखाचे पात्र असती. शुक्र की वरुण गभस्ती वाचस्पती पातला.
त्या ठिकाणी हे माणसं नाहीत, वरुण आहे, त्या ठिकाणी गभस्ती आहे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी अरुण आहे, अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी कोण आहे नेमकं या ठिकाणी आम्हाला कळत नाही. हे सर्वजण काय दोघ जण दिसायलेले हे स्वर्गात राहणारे या देवतापैकीच कोणीतरी आहेत, हे माणसं नव्हत, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथानं त्या ठिकाणी निश्चित मनामध्ये ठरवलं म्हणतात.
की मंगळ किंवा विरिंची सुंदर, की गण किंवा गंधर्व साचार, की यक्ष रक्ष अश्विनी कुमार, की तपोलोकादी पातले.
त्या ठिकाणी काय गण आहे, गंधर्व आहे, त्या ठिकाणी त्या अशा पद्धतीने सर्व देवाचे नाव त्या ठिकाणी घेतले आणि त्या ठिकाणी याच्यापैकी कोणीतरी हे असल दोघ जण, अशा पद्धतीने त्यामुळे गोरक्षनाथ त्या ठिकाणी विचार करू लागले म्हणतात.
ना तरी भावया आगमन मानवानसेही साधन, तरी हे देवची निश्चय वचन मानवी कृत्य नसेची.
त्या ठिकाणी काही जरी म्हणलं तर गड्या हे माणसं दोन म्हणजे माणसं नव्हतच, या ठिकाणी दोन देवच आहेत आणि हे देव कोणी असो या ठिकाणी स्वर्गात राहणारे देवताच आहेत आणि हे मला बोलण्यासाठी मला काहीतरी मागण्यासाठी निश्चित इथं आलेत, याच्यामध्ये काही शंका नाही, असे गोरक्षनाथ मनाशी विचार करू लागले म्हणतात.
ऐसे भाव दृढ चित्तांत आणि विचार हृदयात, कवन कामना आहे याते शोध करू तयाचा.
आणि असा विचार केला आणि विचार करून ते म्हणले की बा हे दोघ जण काय देवच आहेत, मग यांना नेमकं पाहिजे काय, यांचा विचार काय असेल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी याचा विचार आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथ मनामध्ये विचार करू लागले म्हणतात.
म्हणून अंतरदृष्टी अंतकरणी करोणी विचार शोधी मुनी, परी काही एकार्थ तो तरणी आश्रयाती लागेना.
त्या ठिकाणी गोरक्षनाथाने मनामध्ये विचार केला, कारण विचार करून त्या ठिकाणी पाहिलं, पाहिल्यानंतर काय झालं की साधारण मनुष्य असला तर त्यांना कळालं असतं, पण हे सुद्धा देव असल्यामुळं त्या ठिकाणी त्याच्या मनात काय चाललंय हे गोरक्षनाथाला समजत नव्हतं. त्यांनी बराचसा विचार करून पाहिला, स्वतःच्या आत्म्याला विचारून पाहिलं, त्या ठिकाणी कुठेही काही आश्रय लागला नाही आणि कुठलंही काही त्यांना मिळालं नाही म्हणतात.
मग मने असो कैसे आपण चालिलो ज्या कार्यास, तितुके भिन्न करुणियास मागेल त्याची आदरू.
त्या ठिकाणी असो म्हणले काही असो, आपण आपल्या कार्याला काय आलो आलोत, आपण आपलं कार्य करू, आपण आपलं जाऊ आणि हे काय मागालेत आपल्याकडे असलं आपण देऊ, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय मागालेत पाहू, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथाने विचार केला म्हणतात.
ऐसा विचार करोनी मनी बोलता झाला प्रसिद्धपणी. म्हणे महाराजा भूदेव तरणी, तुम्ही सहसा नोहेती.
त्या ठिकाणी अशा पद्धतीने विचार केला आणि देता येईल म्हणला आणि विचार केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना बोलू लागले. मग बोलायला सुरुवात केलं मनामधले विचार, या ठिकाणी तुम्ही काय आहात की पृथ्वी तलावरले दोघ जणांना आणि या ठिकाणी तुम्ही काय आहात की देवताच आहात, तुम्ही या भूतलावरले असू शकत नाही, अशा पद्धतीने गोरक्षनाथ त्या दोघांना बोलू लागले.
काय प्राप्ती द्विजवरा, चालोनी येईल येथवरा. काळकृतांत सीमेवरा, चतुर्थ अस्त्र विराजती.
त्या ठिकाणी काय तुम्ही माणसं त्या ठिकाणी तिथून इथपर्यंत येऊ शकतात काय? त्या ठिकाणी मी शिवावर काय केले होते की चार अस्त्र टाकले होते. चार अस्त्र असे होते की त्या ठिकाणी कोणीही आतमध्ये येऊ शकत नव्हतं आणि तुम्ही दोघ जण आलात, त्यामुळं तुमचं काय आहे, तुम्ही कोण आहात, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथ त्या ठिकाणी त्यांना बोलू लागले म्हणतात.
प्रतापार्क वायुकुमार, ते रश्मितसे भुभुकार. त्यावरी प्रेरिला वैश्वानर, चतुरास्त्र प्रतापी.
त्या ठिकाणी काय केलं होतं मी की सांगायला सुरुवात केली की मी कोणते अस्त्र कधी केले होते. त्या ठिकाणी मारुतीराया सीमेच्या आतमध्ये येत होते, भुभुकार करत होते आणि म्हणून त्यांना मी अडवण्यासाठी काय केलं होतं की चार अस्त्र त्या ठिकाणी सीमेवर प्रेरित केले होते आणि त्यामुळं त्या ठिकाणी कोणी आतमध्ये येत नव्हतं आणि तुम्ही कसे आले अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गोरक्षनाथ बोलू लागले म्हणतात.
ऐशिया संकटी भूदेवराया, कोण रेवान येईल उपाया. शिवहाला ते प्राशिलिया, वाचेल ऐसी वाटेना.
त्या ठिकाणी अशा पद्धतीनं मारुतीरायाला त्या ठिकाणी वाचवायला कोण येईल, कोणता राजा येईल आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं शिवहालाल त्या ठिकाणी काय केलं होतं की त्या कोणा की रामचंद्र प्रभूचं नाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं होतं, त्यांचं शांत झालं होतं. तशा पद्धतीनं त्या ठिकाणी मारुतीरायाला वाचवण्यासाठी फक्त येवाव तर त्या ठिकाणी कोणी येवाव, त्या ठिकाणी वरच्या देवानच येवाव आणि ते अस्त्र तोडाव आणि मध्ये यावं, अशा पद्धतीनं कोणालाही शक्य नाही असे गोरक्षनाथ त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
की दहन आकाशी कवळिता, तेथे पतंग मिरवी आपुली वीर्यता. की मशक मेरू ते वाहोनी तोली वरता, जात थिल्लरी बुडवावया.
त्या ठिकाणी म्हणजे एखादा पतंग किडा आहे आणि पतंग किडा म्हणला की बा सूर्याच्या जवळ जावं आणि आपण काय करू, आपली डेअरिंग दाखवा, जरा असं फिरून यावं, अशा पद्धतीनं जर म्हणल्यानंतर त्या ठिकाणी शक्य नाही. त्या ठिकाणी म्हणजे कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी अशक्य आहे आणि अशा ठिकाणी हे कोणालाही साध्य होणार नाही. त्यासाठी तुम्ही त्याच्यात पात्र असल्या त्यामुळेच तुम्ही इथं आल्या अशा पद्धतीनं गोरक्षनाथ त्या ठिकाणी बोलू लागले.
तेवी येथे यावया कारण, कदा न पावे मनुष्यागमन. तरी महाराजा प्रज्ञावान, कोण तुम्ही ते सांगा.
अशा पद्धतीनं साधं काय आहे की त्या पतंगासारखं काम नाही, कोणी तुम्ही इथं मध्ये यायचं माणसाचं साध्या काम नाही आहे. तर काय आहे की या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही दोघं जण त्या ठिकाणी का आहात की देवाचेच अवतार, देवाचेच अवतार आहात आणि त्यामुळे तुम्ही मध्ये आलात. अशा पद्धतीने तुम्ही दोघं जण कोण आहात मला सांगा, असे गोरक्षनाथ त्या ठिकाणी त्यांना बोलू लागले म्हणतात.
ऐसे बोलोनी माथा चरणी ठेविता झाला सलिलपणी. मग एकमेका ते विलोकुनी हास्यवदन करिता ती.
त्या ठिकाणी दंडवत घातलं. अशा पद्धतीने काय केलं की गोरक्षनाथ म्हणाले की त्या दोघांनाही त्या ठिकाणी नमस्कार केला आणि म्हणाले की बा हे साधारण माणसाच्या येणं नाही आणि तुम्ही काय आहात, कोणीतरी दैवत चांगले देवता आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही मला एकदा सांगा गड्या. असं म्हणल्यानंतर दोघं जण ते जे होते रामचंद्र प्रभू आणि हनुमंतराय ते बामणाच्या वेशामध्ये होते आणि दोघं जण एकमेकाकडे बघू लागले आणि हसू लागले म्हणतात.
या उपरी बोले रघुनंदन आता या ते ठेवणे भिन्न. हे योग्य माते न दिसोन स्वपंकजा दावावया.
त्या ठिकाणी रामचंद्र प्रभून ओळखला आणि हसले दोघ जण एकमेकाकडे बघून आणि म्हणाले, रामचंद्र प्रभू म्हणाले आता याच्यापासून लपून ठेवणं शक्य नाही, कारण याला सर्व काही कळालेलं आहे आणि त्यामुळे नेमकं कोण आहे त्याला रूप दाखवावंच लागणार आहे. आणि त्यामुळे रामचंद्र प्रभूंनी तशा पद्धतीचा विचार केला म्हणतात.
ऐसे वदता रघुपती मान तुकावी प्राज्ञमूर्ती. मग प्रगट करोनी स्वरूपा प्रती नाथ हृदयी कवळीला.
त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूंना असा विचार व्यक्त केला आणि मारुतीरायाला समजला आणि समजल्यानंतर मारुतीरायानं लगेच मान हलवली आणि मान हलवली आणि म्हणाले की आता काही हरकत नाही. आणि त्यामुळे दोघांनी काय केलं की आपले दोघांचे रूप प्रगट केले आणि प्रगट केल्यानंतर काय झालं बघू.
मने वसा ऐक वचन कामे वेधला वायुनंदन. की मच्छिंद्र यती लागून नेऊ नये स्वदेशी.
त्या ठिकाणी मारुतीरायाचं काम काय आहे अशा पद्धतीनं कोण म्हणाले, रामचंद्र प्रभू म्हणाले की बा आमचं काही म्हणणं नाही. त्या ठिकाणी रूप त्या ठिकाणी प्रगट केल्यानंतर त्यांना कळालं आणि रामचंद्र प्रभू म्हणू लागले की मारुतीरायाचं म्हणणं आहे की मच्छिंद्रनाथाला त्या ठिकाणी इथून नेऊ नका गड्या. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्या समोर बोलणं केलं म्हणतात.
मैनाकिनी नृपदारा परमाचरली तपाचारा. वचनी गोवनी वायू कुमरा नाथ मच्छिंद्राते मागितले.
मैनाकिनीनं काय केलं होतं की तपश्चर्या केली होती आणि तपश्चर्या केल्यानंतर मारुतीरायाला प्रसन्न करून घेतलं आणि प्रसन्न करून घेतल्यानंतर मारुतीरायानं त्यांना वचन दिलं होतं. आणि काय वचन दिलं होतं तर मच्छिंद्रनाथाला त्या ठिकाणी त्यांच्या स्त्री देशामध्ये पाठवलं जाईल. आणि हे वचन अशा पद्धतीचं बोलणं त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू गोरक्षनाथाला सांगू लागले म्हणतात.
तरी यशाची उभवणी कोटी प्रेरिला आहे मच्छिंद्र जेठी, तरी हा अर्थ मारुतीचे पोटी पूर्णपणी मिरवला.
त्या ठिकाणी अशा पद्धतीनं बोलणं झालं होतं, वचन दिलं होतं. त्यामुळे मारुतीरायाला नशिबानं त्या ठिकाणी यशानं त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ भेटले आणि भेटल्यानंतर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाला त्या ठिकाणी इथं प्रिय म्हणजे पाठवलं आणि पाठवल्यानंतर त्या ठिकाणी अशा पद्धतीचं त्याला नेऊ नये बा अशा पद्धतीचा विचार मारुतीरायाच्या पोटामध्ये फक्त आहे बापू, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गोरक्षनाथाला रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
या विरहित मागणे तुझसी काही नाही तपोराशी, तरी तू जाऊनी तया भेटीसी श्रीनाथासी नेऊ नको.
याच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीच मागायचं नाही आणि अशा पद्धतीनं आम्हाला फक्त एवढंच मागायचं, एवढंच तू त्या मच्छिंद्रनाथाला नेऊ नको अशा पद्धतीनं आमचं मत आहे आणि अशा पद्धतीने तू त्याला भेटू नको आणि त्यांना नेऊ नको असे रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी गोरक्षनाथाला बोलू लागले.
ऐसे ऐकोनी लाघवी वचन बोलता झाला गौरी नंदन, हे महाराजा प्रज्ञावान सत्यवचन बोलतसा.
त्या ठिकाणी तुम्ही जे विचार केलाय, तुम्ही गोरक्षनाथ बोलायले रामचंद्र प्रभूला, हे महाराजा, हे प्रज्ञावंता, तुम्ही जे विचार केला की मी या ठिकाणी आलो आणि नेईन यासाठी मी आलो आणि मी नेणार आहे अशा पद्धतीनं आणि मी हे काम करणार आहे आणि याच्यासाठीच मी आलो आणि त्यामुळे गोरक्षनाथ त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूला बोलू लागले म्हणतात.
परिपाहाजी प्रज्ञावान राशी आम्ही म्हणवितो योगाभ्यासी, तरी अनुचित कर्म आम्हासी प्रपंच करू साजिरा.
आणि मी कशासाठी न्यायला आलो, कारण माझा गुरु आहे मच्छिंद्रनाथ. त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आमचं काम काय आहे, नाथांचं काय करायचं, योग करायचा, नाथ क्रिया, नाथ पण संप्रदाय सांभाळायचा, त्या ठिकाणी लोकांना ज्ञान द्यायचा, अशा पद्धतीने जे काय आमचं कार्य आहे त्या कार्या व्यतिरिक्त हे प्रपंचाचं काम आमचे मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे त्यांना याच्यामधून गुरफटलेलं काढून आम्हाला न्यायचं आहे अशा पद्धतीने गोरक्षनाथ त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूला बोलू लागले म्हणतात.
तरी तुके काम करोनी भिन्न मागाल तरी देईन प्राण. पर्यादेशी मच्छिंद्र जाण ठेवणार नाही सहसाही.
त्या ठिकाणी तुम्ही जे मला पाहिजे ते जर तुम्ही जर माझ्याकडून वचन घ्याल आणि माझं काम जर नाही झालं तर मी या ठिकाणी प्राण देईल. त्या ठिकाणी मी काय करील, प्राण दिला तरी चालेल पण मच्छिंद्रनाथाला या ठिकाणावर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने गोरक्षनाथ त्या ठिकाणी सडेतोडपणे त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूच्या समोर आपलं मत व्यक्त करू लागले म्हणतात.
भुवरी आकाशावघे पडो, मेरू मांदार उलथोनी पडो, की अवघी मयूर सातळी बुडो, परिमिन ठेवी गुरुवर्या.
मेरू मांजर त्या ठिकाणी खाली पडल, त्या ठिकाणी पृथ्वी रसातळाला जाईल, होऊ नाही ते होईल, काही होईल, पण मी या ठिकाणी मच्छिंद्रनाथाला नेल्याशिवाय राहणार नाही, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, असे त्या ठिकाणी गोरक्षनाथ बोलू लागले म्हणतात.
यावरी बोले रघुनंदन, इतुके आमुचे करी मान्य. गोरक्ष मने पितरा कारण घडोनी आल्या घडेना.
त्या ठिकाणी अशा पद्धतीनं रामचंद्र प्रभू म्हणाले एवढं ऐका गड्या, कसंही करून त्या ठिकाणी नेऊ नका, पण त्या ठिकाणी असं मायाच्यानं होणार नाही. गोरक्षनाथ बोलाले त्या ठिकाणी माझे काय आहेत की ते गुरु आहेत आणि त्यामुळे त्यांना मला काय आहे पित्र आहेत, अशा पद्धतीने त्या ठिकाणी मला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी त्यांना न्यावंच लागेल, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
तरी शांती मांदार रघुनंदन, हस्तकी धरिला वायुनंदन. म्हणे बा सकळ प्रताप गुण संपन्न, करशील कंदन निश्चये.
त्या ठिकाणी काय करू लागले की मारुतीराय गडबड करतील म्हणून हनुमंत आपलं रामचंद्र प्रभू त्यांचा हात धरला आणि त्यांना म्हणाले की आपल्याला आता इथं काय करायचंय, रणकंदन करण्याची गरज नाही, कुठेही कुठल्याही प्रकारचे भांडणं करायचे नाही, त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की शांततेत घ्यायचंय, अशा पद्धतीने रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
ऐसे बोलता गौरनंदन, मारुतीसी क्रोधाला दारुण. रामासी मने करीन कंदन, शब्द भ्रष्ट आताची.
त्या ठिकाणी गोरक्षनाथ काय म्हणू लागले, त्या ठिकाणी आपण काय करू आता, म्हणजे युद्धाची पार्श्वभूमी त्या ठिकाणी तयार झाली, त्या ठिकाणी एकमेकाला क्षणात नष्ट करण्याची ताकद दोघातही होती. त्या म्हणजे त्या ठिकाणी नाथ संप्रदायामध्ये हे काय होते, मारुतीरायाला त्यांनी काय केलं होतं, त्या ठिकाणी जेरी सुद्धा आणलं होतं. म्हणजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कृत्य त्या ठिकाणी व्हायच्या मागं होतं. त्यामुळे आता पुढच्या वेळेत काय झालं पाहू.
परी तुका अनर्थ कासयासाठी, लघु कार्या त्या टाटी, तुझ या वचनाची वागवटी फिटोनी गेली महाराजा.
त्या ठिकाणी काय करू लागले की रामचंद्र प्रभू म्हणाले की बा आता या ठिकाणी गोरक्षनाथ कुठल्याही प्रकारचं ऐकत नाहीत आणि ऐकणार सुद्धा नाहीत. त्यामुळं काय झालं आहे की त्यांचं ते म्हणणं बरोबर आहे. आणि म्हणून काय करायचंय की तुझं जे वचन तुला दिलं होतं, तू मैनावतीला जे जे वचन दिलं होतं तू ते वचन काय पूर्ण झालेलं आहे. तू मच्छिंद्रनाथाला पाठवायचे ते पाठवलंस, त्यानंतर आता तुझं काही राहिलं नाही, तू वचनातून मुक्त झाला आणि तुला याच्या संबंधात काही घेणं देणं नाही, आपलं आपलं गपचीप बसलेलं बरं.
आता प्रारब्ध योग कैसा घडोनी येई तयाच्या लेशा, परत्या आपुल्या भाषा सत्य करोनी शेवटविले. ऐसा युक्ती प्रयुक्ती करुणा शांत केला वायुनंदन, मग गोरक्षा हृदयी धरुण रघुनंदन चालिला.
त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हनुमंतरायाला त्या ठिकाणी सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्यांना पटवून सांगितलं की तुझं वचन आता पूर्ण झालेलं आहे आणि तुम्हाला याच्यात हस्तक्षेप करण्याची काही गरज नाही. अशा पद्धतीने सांगल्यावर हनुमंतराय शांत झाले आणि शांत झाल्यानंतर त्या ठिकाणी गोरक्षनाथाला रामचंद्र प्रभूने काय केलं की आपल्या मिठी मारली आणि मिठी मारून त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू निघते होऊ लागले म्हणतात.
गोरक्ष चरणी घालोनी मिठी मने महाराजा स्त्री चावटी, तू ते केली असे पोटी क्षेमाब्दीत साठविला. ऐसे विनवणी वाणी रसाळ बोळविला प्रतापशीळ, असा दशरथ बाळ स्वस्थानासी पातला.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी अस्त्र त्या ठिकाणी टाकले. अशा पद्धतीने अस्त्राचं त्या ठिकाणी कशा पद्धतीचं संधान होतं, कशा पद्धतीचे म्हणजे महान होते, अशा पद्धतीने रामचंद्र प्रभूने त्या ठिकाणी गोरक्षनाथाची स्तुती केली, त्यांना सर्व काही त्या ठिकाणी मान दिला आणि मान देऊन त्या ठिकाणी तिथून निघून जायला तयार झाले म्हणतात.
या उपरी पुढील अध्यायी कथन शृंग मुरुड पाहिलं वायुनंदन, मैनाकिनी राजभाषण गुप्त सूचना करील तो.
त्या ठिकाणी पुढील अध्याय शृंगमुड त्या ठिकाणी अशा पद्धतीचा काय आहे की
शृंगमुरुड, बरोबर. शृंगमुरुड.
संगमूड आणि त्या ठिकाणी आणि एक दुसरी कोण?
आवाजामध्ये. मैनाकिनी.
मैनाकिनी याचं ते राजस्थान. अशा पद्धतीनं जी काही कथा आहे ती आपण काय करूया पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला पाहायची आहे, अशा पद्धतीनं सांगू लागले.
ती कथा परम सुधारस सुंदर श्रोत्यासी सांगेल धुंडी कुमर. नरहरिवंशी संत किंकर मालुवरी विराजला. स्वस्ती श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर एकोनशविशाध्याय गोड हा. अध्याय 19वा, ओव्या 193. श्री.